मी आमचे सर्व मान्यवर, ज्यामध्ये आदरणीय आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर बळीरामजी बागल साहेब, चेअरमॅन संजीवनी या विद्यालयाचे मुख्याध्यापक, आपणास विनंती करतो की आपण स्टेजवरती यायचं आहे. आजच्या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण आदरणीय पंडागडे सर आणि सिंदखेड राजाचे संगणकाचे व्यवस्थापक श्रीमा श्रीमती खलसे मॅडम, सोबतच श्री अमोल अमोल सर, अमोल खंडारे सर या सर्व शंभर शिक्षक क्लब ऑफ जालनाचे अध्यक्ष आदरणीय राजेभाऊ मगर सर, अतिशय दक्ष आणि नेहमी आमच्या या प्रत्येक स्पर्धेमध्ये, नव उपक्रमामध्ये ज्यांचा खारीचा वाटा असतो असे आमचे संदीपजी इंगोले सर, सर्व कार्यक्रमामध्ये पडद्यामागची भूमिका पार पडणारे आमचे आदरणीय माधवले सर, खलसे मॅडम आणि आपण सर्व मान्यवर, आदरणीय डॉक्टर बळीरामजी बागल साहेब आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि श्री एम जी जोशी सर आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आणि सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत आजच्या या वक्तृत्व स्पर्धेच्या उद्घाटन सोहळा आपण सर्वांच्या समक्ष पार पडत आहे. कि दीप से दीप जलाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. आणि सर्वसामान्यांची दखल घेणारं एक व्यक्तिमत्व, एक उत्कृष्ट असं वैद्यकीय क्षेत्रातील नाव आदरणीय डॉक्टर बळीरामजी बागल साहेब, जे शिक्षण क्षेत्रातही सामान्य विद्यार्थ्यांना एक गगनभरारीसाठी इधर से भी कुछ खार तो कम कर गए, ही वृत्ती ज्यांच्या वाणीमध्ये, ज्यांच्या बोलण्यामध्ये, ज्यांच्या वागण्यामध्ये आहे, असे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदर आकर्षण असेल आमचे सन्माननीय विवेक कुलकर्णी सर, ज्यांना नुकताच महाराष्ट्र राज्य शिक्ष शासनाचा सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त झालेला आहे आणि ही जालन्यासाठी, आमच्या शंभर शिक्षक क्लबसाठी आणि सर्व शिक्षक समाजासाठी एक आदर्शाची बाब आहे, उल्लेखनीय बाब आहे.